नमस्कार, कामिनी किचन अँड व्लॉग्स या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. लहान मुलं म्हटली म्हणजे त्यांना नेहमी काही ना काही चविष्ट आणि चटकदार पाहिजेच असते आणि त्यातील त्यांचा सर्वात आवडता प्रकार म्हणजे पिझ्झा. म्हणूनच मी आपल्यासाठी घेऊन आली आहे मुगाच्या डाळीपासून बनवलेला हा हेल्दी पिझ्झा. आपल्याला या रेसिपी पाहण्यास आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला अशा प्रकारचा चविष्ट आणि झटपट बनणारा पिझ्झा बनवण्यासाठीची आपण कृती पाहूयात. या ठिकाणी मी एक कप भिजवलेली मुगाची डाळ घेतली आहे. ही मुगाची डाळ मी चार तासांपूर्वी भिजवलेली होती. मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यात का त्यात अर्धी मिरची, अर्धा इंच अद्रक आणि जरा जिरे घालून हे मिश्रण वाटून घेऊ. तुम्ही या ठिकाणी मिरची मुलांच्या खाण्यानुसार कमी अधिक करू शकतात. हे बघा, अशा प्रकारे आपले बॅटर असायला हवे. हे बॅटर एका पातेल्यात काढून घ्या. त्यानंतर त्यात चवीपुरते मीठ घालून दोन ते तीन मिनिटं चांगले फेटून घ्या. बॅटर जेवढे चांगले फेटले जाईल तेवढाच पिझ्झा आतून फ्लफी आणि हलका होईल. हे बघा, अशा रीतीने मी बॅटर चांगले फेटून घेतले आहे. पिझ्झावर टाकण्यासाठी मी कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, पनीर क्यूब आणि पिझ्झा सॉस घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टॉपिंग घेऊ शकता. तर आता या ठिकाणी मी पॅनवर तूप घालून तुम्ही बटर देखील घेऊ शकता. वरील मिश्रण त्याच्यावर पसरवून घ्या. मिश्रण पसरवले गेले की मंद आचेवर ते एका साईडने शिजवून घ्या. हे बघा, या ठिकाणी एक मिनिटानंतर मी त्याची बाजू पलटवून घेतली. कढीने तूप सोडल्यानंतर त्यावर पिझ्झा सॉस पसरवून घ्या. पिझ्झा सॉस पसरवल्यानंतर आपण कापून ठेवलेली टॉपिंग त्यावर टाका.
अशा रीतीने टॉपिंग टाकून झाल्यानंतर त्यावर हवे ते चीज ग्रेट करून घ्या. मी या ठिकाणी प्रोसेस चीज वापरले आहे, तुम्ही मॉझरेला देखील वापरू शकतात. त्यावर झाकण ठेवून दोन मिनिटं पिझ्झा शिजवून घ्या. वाह, आपला गरमागरम आणि चविष्ट पिझ्झा तयार आहे. अशा रीतीने उर्वरित बॅटरने बाकी पिझ्झा देखील बनवून घ्या. पिझ्झा ओरिगानो आणि चिली फ्लेक्सने गार्निश करून हा पिझ्झा गरमागरम एन्जॉय करा आणि तुमच्या मुलांना कसा वाटला हे नक्की कळवा. अशा प्रकारे चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच कामिनी किचन अँड व्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत.